नमस्कार शेतकरी बंधूंनो नो तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समिती आजचे कापसा बाजार कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शोधपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसा बाजार भाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेलायकोला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाधा सेमती अमरावती आवकालेली एकशे नऊ क्विंटलची किमानर भेटले सात हजार चारशे पाच पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात धरंध्र भेटले सात हजार सहाशे बारा रुपये त्यानंतरची बाधा समती राळेगाव आवक आलेली तीन हजार सातशे क्विंटलची किमानदर भेटले सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार सातशे साठ रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात हजार सहाशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा सेमती भद्रावती आवकलेली पंच्याऐंशी क्विंटलची किमानर वेटले आहे पाच हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे ऐंशी रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सहा हजार चारशे नव्वद रुपये त्यानंतरची बाधा सेमती समुद्रपूर आवक आलेली चारशे सहासष्ट क्विंटलची किमानरा वेटला आहे सहा हजार पाचशे रुपये कमालदर भेटला आहे सात हजार सहाशे रुपये आणि सर्वात ध्रंद्र भेटले आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाधा सेमती वडवणी आवक आलेली पंच्याण्णव क्विंटलची किमानरा वेटला आहे सात हजार एकशे नव्वद रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात ध्रंदर भेटले आहे सात हजार तीनशे रुपये त्यानंतरची बाधा सेमती उंबेड जात आहे लोकल आवक आलेली दोनशे पंच्याण्णव क्विंटलची किमानरा वेटला आहे सहा हजार सहाशे रुपये कमालदर वेटला आहे सात हजार चारशे नव्वद रुपये आणि सर्वात र्रंद्र भेटले सात हजार तीनशे वीस रुपये त्यानंतरची समिती आहे देऊळगड राज्यात जात आहे लोकल आवकलेली तीनशे क्विंटलची किमान दर भेटले सात हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले सात हजार सहाशे वीस रुपये आणि सर्वात रंध्र भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा सिमती सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली आठशे पन्नास क्विंटलची किमान दर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये कमाल दर भेटले सात हजार नऊशे रुपये आणि सर्वात रंध्र भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये त्यानंतरची समिती अमरावती आवकाली एकशे पंधरा क्विंटलची किमान दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार सातशे रुपये आणि सर्व दर भेटले आहे सात हजार पाचशे पंचवीस रुपये त्यानंतरची समिती समुद्रपूर आवकाली पाचशे नव्वद क्विंटलची किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्व दर भेटले आहे सात हजार रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कापसे बाजार भाऊ हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा याट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद